माधवनगर ज्ञानदा कॉम्प्युटरची विद्यार्थिनी दुर्गा गावडे हिची महसूल अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. माधवनगर येथील ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरची विद्यार्थिनी दुर्गा गावडे ही लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत एन टी सी महिलामध्ये राज्यात पहिली येऊन महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आलाय. कुमारी गावडे ही ज्ञानदा कॉम्प्युटरमध्ये M S C I T हा कॉम्प्युटर कोर्स मरा व मराठी तीस व इंग्रजी तीस चाळीस हे कॉम्प्युटर टायपिंग कोर्सेस पूर्ण केलेले आहेत. तिची महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाली असून एन टी सी महिला प्रवर्गामध्ये ती महाराष्ट्र राज्यात पहिली आली आहे. सध्या ती जळगाव येथे तलाठी पदावर कार्यरत आहे. कोणत्याही नोकरीसाठी M S C I T हा कॉम्प्युटर कोर्स व मराठी तीस व इंग्रजी तीस चाळीस हे कॉम्प्युटर टायपिंग कोर्स अत्यावश्यक असल्यानं ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले. ते पुढे म्हणाले की कोणत्याही शासकीय नोकरी व स्पर्धा परीक्षेची तयारी करावायची असल्यास अभ्यासात सातत्य, जिद्द, चिकाटी आणि सकारात्मक विचारांची नितांत गरज असल्याचं ते शेवटी म्हणाले. हे करण्यामध्ये वडील विजय गावडे व आई अमृता गावडे यांचं मार्गदर्शन तर प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांचे प्रोत्साहन मिळाल्याचंही ते म्हणाले. त्यांचे हार्दिक अभिनंदन करून त्यांना भावी आयुष्यासाठी यावेळी शुभेच्छाही देण्यात आल्या.